आईचा जो आक्रोश आहे, खर तर अशा पद्धतीनं हुंड्यासाठी मुलींची जे काही आपण बघितलं तर आत्महत्येसाठी तिला प्रवृत्त केलं गेलं. आता आईने त्यांच्या सांगितलं की आम्ही तिला फोडासारखं जपलं, तिला कधी हात लावला नाही आणि तिच्या अंगावर मात्र आता जे काही व्रण त्यांनी बघितले तो प्रचंड संताप येतोय. एवढ्या क्रूर पद्धतीचे लोक कसे असू शकतात? आणि आज हुंड्याचा कायदा इतक्या वर्षांपासून महाराष्ट्रात आहे आणि हुंडाबळीच्या केस कमी नाही होत आहेत तर त्या वाढतायत. आणि एखाद्या आई वडिलांच्या पोटचं लेकरू गेल्यावर काय वेदना होतात ते त्या त्यांच्या आई वडिलांना माहिती आहेत. मी महाराष्ट्र सरकारला विनंती करेन की ताबडतोब राजेंद्र हगवणे आणि जो Vaishnavi Hagwaneंचा दीर आहे त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे, तो सरेंडर नाही झाला पाहिजे. कारण मागच्या वेळी सुद्धा अजित पवार गटातलेच आपण जर बघितलं तर धनंजय मुंडेंच्या केसमध्ये वाल्मिक कराड हा सरेंडर झालेला होता, त्याला अटक झाली नव्हती. आज जरी सगळ्यांची हकालपट्टी झाला, पोलीस कस्टडीत आहे, या सगळ्यांची धिंड काढा. म्हणजे अशी जी काही क्रूरता करण्याची हिंमत कुठल्या मुलीबरोबर करण्याची हिंमत कुठल्या सासरच्यांकडनं होणार नाही. ताबडतोब हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे, ताबडतोब निकाल आला पाहिजे. आणि मला वाटतंय की अशांना शिक्षा होणं गरजेचं आहे. हुंडाबळीच्या ज्या केसेस आहेत त्याच्यामध्ये लवकर निकाल लागत नाहीत, थेट जामीन असतो, त्याच्यामुळं सासरच्यांची हिंमत वाढत जाते आणि मुली सुद्धा सहन करतात, कारण आपल्याला तिथं संसार करायचा असतो. या प्रकरणात सुद्धा आपण बघितलंय की तसंच झालेलं आहे आणि मुली सहन करत गेल्या, मुलीचा संसार कुठंतरी तुटू नये म्हणून आई वडिलांनी प्रयत्न केला, परंतु पैशासाठी, परंतु हुंडा अनेक कुटुंब देतं म्हणून ते सुरू राहिलेलं आहे आणि घेणारे तर मग भरपूरच आहेत. त्यामुळे हुंडाबळीच्या केसेस वाढतायत. हुंडा मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी प्रत्येक घरातनं पाऊल उचलणं गरजेचं. महिला आयोगाचं जे काम आहे ते महिलांना न्याय देण्याचं आहे. त्या खरं तर पदावर कुठलीही राजकीय व्यक्ती नसावी, कारण धनंजय मुंडेंचं प्रकरण आलं त्यावेळेला सुद्धा महिला आयोगाने पुढाकार नाही घेतला. जेव्हा जेव्हा त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी त्याच्यामध्ये दोषी असतात त्यावेळेला महिला आयोग फार उशिरा जागं होतं. आणि मला रुपाली चाकणकरांना एवढंच सांगायचं की आपल्या घरातली मुलगी आहे अशा पद्धतीनं न्याय द्या, कोण कुठं गरजेचं आहे. खरं तर राजकीय वरदहस्त किंवा राजकीय पार्श्वभूमी असलेली अशी अनेक कुटुंब आहेत की ती प्रकरणं बाहेर येत नाही. आता आज Vaishnavi Hagwaneंच्या आई वडिलांनी आक्रोश केला, ही क्रूरता समोर आली, तिच्या अंगावर व्रण आपण बघायला मिळाले, त्यामुळे या घटना समोर आल्या. परंतु असे आरोपी फरार असे आरोपी फरार होणं किंवा असे आरोपी जे सरेंडर होतात यांना राजकीय राजाश्रय असतं. कारण आपण अनेक केसेसमध्ये बघितलंय, जे कुठल्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतात ते लवकर अटक होत नाहीत. अनेक स्क्वॉड म्हणजे पोलिसांनी सांगितलं आम्ही अनेक पथकं पाठवली आहेत, परत गुंडा स्क्वॉड जो काय अँटी गुंडा स्क्वॉड ते मग ते सापडत का नाहीत आरोपी, सरेंडर का होतात? म्हणजे कुठलं तरी राजकीय आश्रय असल्याशिवाय हे शक्य नाही. मला अजितदादांना सांगायचे की अजितदादा, तुमच्याकडे महाराष्ट्र हा सकारात्मकतेने बघतो, तुम्ही फार चांगले नेते म्हणून ओळखला जाता, पण राजेंद्र हगवणे यांची अकलपट्टी केली, पण ताबडतोब अटक करून त्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम आता नेत्याच्या फार्म हाऊसवर आहेत का, त्यांना सगळ्या पथकामार्फत शोधा आणि त्याला अटक. बाळाला अज्ञात व्यक्तीने आणून सोडावं म्हणजे हे पोलिसांचं अपयश आहे. पोलिसांनी खरं तर त्या लहान मुलाला बोलता येत नाही, त्याला काय भर रस्त्यात जे आहे ती त्या सगळ्यांची धिंड काढा.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.